AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बहिरवाडीसारख्या खेड्यात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या विठ्ठलरावांना कोणतीही शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी नव्हती. स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी स्वतःचे स्थान निर्माण केलं. संत ज्ञानेश्वर सहकारी पाणीपुरवठा योजना सुरू करून बहिरवाडी गावाच्या जिरायत शेतीला प्रवरा नदीवरून पाणी आणलं. बहिरवाडी ग्रामपंचायतीची स्थापना केली. अनेक वर्ष गावाचे सरपंच पद त्यांनी भूषवलं. सेवा संस्था आणि रामेश्वर दूध संस्था यांची स्थापना केली. गावातील प्राथमिक शाळा नावारूपाला आणण्यात त्यांचे योगदान होते. त्यांनी वयाची 50शी ओलांडली तेव्हा मोठ्या उत्साहात थाटामाटात सुवर्ण महोत्सव साजरा केला. त्यानंतर मात्र त्यांना किडनीच्या आजाराने घेरलं. त्यांची पत्नी हेमलता यांनी किडनी दिली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले. किडनी बदलल्यानंतर मात्र ते पुन्हा एकदा सार्वजनिक जीवनात सक्रिय झाले. सभा समारंभात दिसू लागले. प्रचंड आत्मविश्वास, जिद्द आणि जिगरबाज स्वभाव या गुणांच्या जोरावर त्यांनी आजारावर मात केली. मुलगा डॉक्टर नितीन आणि त्याचे सर्वच कुटुंबीय विशेष काळजी घेत होते. शनिवारी त्यांना परत त्रास सुरू झाला. उपचारासाठी त्यांना नाशिक येथे हलवण्यात आलं. तेथे डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र उपचारादरम्यान हृदयविकाराच्या धक्क्यामुळे त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात आई कोंडाबाई, पत्नी हेमलता, सचिन, नितीन आणि बिपिन असे तिघे मुलगे, चौघे भाऊ, सुना, नातवंडे असा मोठा परिवार. त्यांच्या निधनाने अकोले तालुक्यातील एक बंडखोर, संघर्षशील, कणखर बाण्याचा सहृदयी कार्यकर्ता हरपल्याची भावना व्यक्त होत आहे. अकोले तालुक्यातील त्यांचा मित्रपरिवार शोकसागरात बुडाला आहे. दादांना भावपूर्ण आदरांजली. शब्दांकन डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून. 15. कणखर बाण्याचा सहृदयी कार्यकर्ता हरपला. संघर्ष योद्धा हरपल्याने संपूर्ण सहकार क्षेत्रावर आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता हरपला. करारी बाणा, एकदा बोललो तर बोललोच ही असणारी डरकाळी कधीही मागे न घेणारा, मग तो मंत्री असो वा खासदार असो, एकदा विठ्ठलराव चासकरांनी डरकाळी फोडली ती माघारी नाही. गोरगरिबांचा दातृत्व असलेला नेता नेहमी मनामध्ये राहील. मला काहीतरी करायचं आहे, कोणाचं तरी चांगलं करायचं आहे, जो आडवा येईल त्याला सोडणार नाही, ही त्यांची भूमिका शेवटपर्यंत.
संघर्ष करून जे काही मिळवलं ते मिळवत असताना त्यांनी एक उत्तम कार्यकर्ता, एक उत्तम संस्कार जपणारा माणूस, वारकरी संप्रदायामध्ये रमणारा, औद्योगिक प्रशिक्षण केंद्राच्या प्रांगणात भव्य दिव्य सप्ताह सोहळ्याचे आयोजक, एवढंच नव्हे तर कोणाचा वाढदिवस, कोणाचं अभिष्टचिंतन या सगळ्यांमध्ये हिरिरीने भाग घेणारा एक नेता अचानक हरपलाय. हजारोंच्या संख्येनं आज संध्याकाळी प्रवरात्री त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. हा निरोप देत असताना अनेकांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. अश्रू अनावर होत असताना खुद्द राज्याचे माजी मंत्री मधुकरराव पिचड, पतसंस्था फेडरेशनचे राज्य अध्यक्ष काका कोयटे यांच्यासह हजारो राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि क्षेत्रातील मान्यवरांनी अखेर आमचा राजा माणूस आमच्यातून हरपला. दिवसभर अकोले शहर तालुक्यात दुःखमय वातावरण होते. सर्वच पतसंस्थांनी व्यवहार बंद करून अनेक व्यापारी वर्गाने त्यांना आदरांजली वाहिली. असा तो वाघ माणूस, कोणाचे साहेब, कोणाचा मित्र, कोणाचा पती, कोणाचा बाप, यापेक्षा सगळ्यांमध्ये रमणारा, एक सर्व पक्ष नेत्यांना एकत्र आणणारा, एकमेव तालुक्यात ज्यांनी आपल्या नावातच विठ्ठलासारखे सर्व धर्म समभाव जपले ते विठ्ठलराव चासकर आज सर्वांना अचानक सोडून गेल्याने. देवा, काय गुन्हा केला तो आमच्यातील देव माणूस अचानक आमच्यातून घेऊन गेलास. अकोले तालुका पंचायत समितीचे माजी सभापती, दूधगंगा पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष, संघर्षशील कार्यकर्ते विठ्ठलराव चासकर वय वर्ष 72 यांचे आज सकाळी अल्पशा आजारानं निधन झालंय. त्यांचा अंत्यविधी सायंकाळी 5 वाजता मेहेंदुरी येथे प्रवरा तीरावर झाला. त्यांच्या रूपाने एका संघर्षशील व्यक्तिमत्वाने या जगाचा निरोप घेतलाय. विठ्ठलराव चासकर साहेब गेले 3 दशके अकोले तालुक्यातील सार्वजनिक जीवनात सक्रिय होते. बहिरवाडीसारख्या लहानशा खेड्यात जन्मलेल्या विठ्ठलरावांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेतले. संगमनेर महाविद्यालयातून BCom ही पदवी संपादन केली. अमृतसागर दूध संघात त्यांनी नोकरी स्वीकारली, मात्र नोकरीत त्यांचं मन फार काळ रमलंच नाही. राजीनामा देऊन ते मेहेंदुरी गावचे सरपंच झाले. अकोले तालुक्याला स्वतंत्र चळवळीचा इतिहास लाभलाय. विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी अकोल्यात आंदोलनं सुरू असतात. विठ्ठलराव यात सहभागी होत राहिले. निळवंडे धरणग्रस्तांचे पुनर्वसन व्हावे यासाठी उभारलेल्या आंदोलनात ते तुरुंगात गेले. वीज प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी काढलेला रुम्हणे मोर्चा, वीज बिलांची होळी यासह शेती, शेतकरी यांच्याशी संबंधित विविध प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी त्यांनी धडाकेबाज आंदोलने केली. ज्येष्ठ नेते दशरथराव सावंत, मधुकरराव पी नवले, वसंतराव मनकर, दिवंगत मीनानाथ पांडे आदींच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी जनतेच्या समस्यांसाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी झालेल्या विविध चळवळीत नेटाने आणि निष्ठेनं काम केलं.
एकदा एखादी भूमिका घेतली की घेतली, परिणामांची तमा त्यांनी कधीही बाळगली नाही. विद्रोही स्वभाव असल्याने सत्तेत त्यांचा जीव रमला नाही. ज्येष्ठ नेते माजी मंत्री मधुकरराव पिचड, बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, वैभवभाऊ पिचड, दिवंगत अशोकराव भांगरे यांच्यासोबत त्यांनी वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम केलं. आरंभी इंदिरा गांधी काँग्रेस पक्ष, पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांची कारकीर्द विशेष उल्लेखनीय आणि लक्षवेधक राहिली. अकोले तालुका शिक्षण संस्थेत अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना त्यांनी विविध कोर्सेस सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला. अकोले तालुक्याच्या सहकार चळवळीत ते सक्रिय होते. दूधगंगा पतसंस्थेची त्यांनी स्थापना केली. अकोले तालुका पतसंस्था फेडरेशनचे ते अध्यक्ष होत. अगस्ती ग्रामीण शिक्षण संस्थेच्या स्थापनेत त्यांचा मोठा वाटा होता.